श्रीनवनाथ भक्ती सारा ध्याय पस्तीसावा रेवन्नाथात सिद्धीची प्राप्ती त्याची वर प्राप्ती सरस्वती ब्राह्मणाच्या मृतपुत्राकरिता यमलोकी गमन रेवणनाथाने एका सिद्ध कलेस बोलून दत्तात्रयास परत पाठविल्यानंतर रेवन्नाथ शेतात गेला दत्तात्रयाने त्याची त्यावेळची योग्यता ओळखूनच एक सिद्ध कलेवर त्यास समजावून वाटेस लावले होते रेवन्नाथ शेतात गेल्या व काम झाल्यावर तो मंत्र प्रयोगाने गाणे गाऊ लागला तेव्हा सिद्धी प्रत्यक्ष येऊन उभी राहिली व कोणत्या कार्यास्तव मला बोलावले म्हणून विचारू लागली प्रथम त्याने तिला नाव विचारले तेव्हा ती सिद्धी आहे असे सांगितले त्यावेळेस दत्तात्रयाने रेवणनाथास सिद्धी दिली होती त्या समये त्याने तिच्या प्रतापाचे वर्णन करून सांगितले होते की सिद्धी काम कराव्यास प्रत्यक्ष येऊन हजर राहील व तू सांगशील ते कार्य करील जेवढे उपभोग घेण्याचे पदार्थ पृथ्वीवर आहेत तेवढे सर्व ती एका अर्ध क्षणात पुरविल जे जे तुझ्या मनात येईल ते करील यास्तव जे तुला कार्य करावयाचे असेल ते तू तिला सांग अशी तिच्या पराक्रमाची परस्पुष्टता करून दातात्र याने त्यास बीजमंत्र सांगितला होता ती सिद्धी प्राप्त झाल्याचे पाहून रेवन्नाताच किंचित गर्व झाला परंतु स्वभावाने तो निस्पृह होता एके दिवशी तो आनंदाने मंत्र प्रयोग म्हणत शेतात काम करीत असता महिमा नावाची सिद्धी जवळ येऊन उभी राहिल्याने त्यास परमानंद झाला त्याने हातातील लवतो दोर टाकून तिला सांगितले की जर तू सिद्धी आहेस तर त्या पलीकडच्या झाडाखाली धान्याची रास पडली आहे ती तू सुवर्णाची करून मला चमत्कार दाखव म्हणजे मला समजेल की तू खरंच सिद्धी आहे मी एका क्षणात धान्याच्या राशी सुवर्णाच्या करून दाखवते मग तिने धान्याच्या राशी सुवर्णाच्या करून दाखवल्यानंतर त्याची खात्री झाली मग तो तिला म्हणाला तू आता माझ्यापाशी राहा तू सर्व काळ माझ्या जवळ म्हणजे मला जे पाहिजे ते मला मिळेल त्यावरती म्हणाली मी आता तुझ्या जवळ राहील परंतु जगाच्या नजरेस न पडता मी गुप्त रूपाने वागेन तू माझ्या दर्शनासाठी वारंवार वगैरे मारत बसू नको तुझे कार्य मी ताबडतोब करीत जाईन रेवन्नाथाने दिल्यावर ती रासा दृश्य करून ती सिद्धी गुप्त झाली मग रेवन्नाथात सायंकाळपर्यंत शेतात काम करून घरी गेला त्याने गोठ्यात बैल बांधले व रात्री स्वस्त निजला दुसऱ्या दिवशी त्याने मनात आणले की आता व्यर्थ कष्ट कशासाठी कराव्याचे मग दुसऱ्या दिवशी तो शेतात गेलाच नाही त्यामुळे सुमारे प्रहर दिवसपर्यंत वाट पाहून त्याचा बाप सहना मुला तू आज अजूनपर्यंत शेतात का गेला नाही ऐकून रेवणनाथाने उत्तर दिले की शेतात जाऊन कष्ट करून काय मिळण्याचे आहेत त्यावर बाप म्हणाला पोटासाठी शेतात काम केले पाहिजे शेत पिकले की पोटाची काळजी करायलाच नको नाहीतर खाव्याचे हाल होतील व उपाशी मरायची पाळी येईल यावर रेवन्नाथ म्हणाला आपल्या घरात काय कमी आहे म्हणून शेतात जाऊन दिवसभर खपून पोट भरण्यासाठी धान्य पिकवावे आता मेहनत करण्याचे काही कारण राहिले नाही ते ऐकून बापाने म्हटले आपल्या घरात अशी काय श्रीमंती आहेत मी एक एक दिवस कसा लुटीत आहेत ते माझे मलाच ठाऊ ते ऐकून रेवणनाथ म्हणाला उगीच तुम्ही खोटे बोलता सारे घर सोन्याचे व धान्याचे भरलेले आहेत मी बोलतो हे खरे की खोटे ते एकदा पाहून तरी या उगीच काळजी का करता मग बाप पाहू लागला असता घरात सोन्याच्या व धान्याच्या राशी पडलेल्या दिसल्या त्यावेळेस त्यास मोठे आश्चर्य वाटले मग तो मग तो कोणी अवतारी पुरुष असावा असे त्याच्या मनात आले व रेवणनाथाच्या तंत्राने वागू लागला रेवननाथाचा बुदुलगाव मोठा असून रहदारीच्या रस्त्यावर होता त्यामुळे गावात नेहमी पांतस्थ येत असत रेवननाथात सिद्धी प्राप्त झाल्यानंतर गावाच्या येणाऱ्या पांतस्थान रेवन्नाथ इच्छा भोजन घालू लागला सारे टोले टोले ही बातमी साऱ्या गावात पसरली मग लोकांच्या टोळ्याची टोळ्या त्याच्या घरी जाऊ लागल्या अन्न वस्त्र धन आदी करून जे जास्त पाहिजे ते देऊन रेवणनाथ त्याचे मनोरथ पुरित असे रोगी मनुष्याचे रोगाही जात असे मग इकडे त्याची कीर्ती वर्णन करून जात यामुळे रेवन्नाथ जिकडे तिकडे प्रसिद्ध झाला सर्व लोक त्यास सिद्ध असे म्हणू लागले इकडे मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत फिरत असता बुधुल गावात येऊन धर्मशाळेत उतरला मच्छिंद्रनाथ श्री गुरुचे चिंतन करीत आनंदाने बसला असता कित्येक लोक त्या धर्मशाळेत गेले त्यांनी त्याच भोजनासाठी रेवणनाथाचे घर दाखवून दिले व त्याने विचारल्यानंतर लोकांनी रेवण सिद्धीची समूळ माहिती सांगितली ते ऐकून रेवणनाथ चमस नारायणाचा अवतार आहे असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले नंतर जास्त माहिती काढण्याकरता कोण प्रसन्न झाला म्हणून मच्छिंद्रनाथाने लोकांस विचारले परंतु लोकांस त्याच्या गुरुची माहिती नसल्यामुळे त्याचा गुरु कोण हे कोणी काही सांगेना मग मच्छिंद्रनाथाने काही पशु पक्षी सिंह निर्माण करून त्यास तो आपल्या अंगा खांद्यावर खेळून एके ठिकाणी खाव्यास घालू पाहून हा सुद्धा कोणी ईश्वरी अवतार असावा असे मच्छिंद्रनाथाविषयी लोक बोलू लागले हा प्रकार लोकांनी रेवन सिद्धाच्या कानावर घातला व अद्भुत चमत्कार प्रत्यक्ष पाहण्यास सांगितला हे वृत्त ऐकून रेवन सिद्ध तेथे ते स्वतःच पाहण्यास गेला सिंह वाघादी करून हिंसर जनावरे तसेच पशु पक्षी सुद्धा मच्छिंद्रनाथाच्या अंगा खांद्यावर नेवे खेळत आहेत असे पाहून त्यास पार चमत्कार वाटला रेवणनाथ घरी गेला व दत्तमंत्रणता प्रत्यक्ष सिद्धी घेऊन प्रविष्ट झाली तिने कोणत्या म्हणून विचारता तो म्हणाला माझ्या अंगा खांद्यावर प्रेमाने खेळावे व माझ्या आज्ञेच असावे असे मला पाहिजे ते ऐकून तिने सांगितले की ही गोष्ट ब्रह्मव्यत्या वाचून दुसऱ्या चाहने होणार नाही या सर्व गोष्टी तुला पाहिजे असल्यास प्रत्यक्ष प्रथम तू ब्रम्ह हो मग रेवन सिद्धाने तिला सांगितले की असे जर आहे तर तू मला ब्रह्मवेत्ता कर तेव्हा तिने सांगितले की तुझा गुरु समर्थ आहेत प्रार्थना कर म्हणजे स्वतः येऊन तुझ्या मनासारखे असे सिद्धीने तसे करण्याचा त्याने निश्चय केला मग त्या ठिकाणी पूर्वी दत्तात्रयाची भेट झाली होती त्याच ठिकाणी रेवणनाथ जाऊन तपश्चर्या बसला दत्तात्रयाची केव्हा भेट होते असे त्यास झाले व त्याने अन्न पाणी सुद्धा सोडले झाडाची पाने खाऊन निर्वाह करू लागला जेणेकरून त्याच्या हाडांचा सांगडा मात्र दिसू लागला रेवणनाथाचा गुरु कोण मच्छिंद्रनाथाच्या लक्षात नव्हते त्याच्या गुरुने माहिती लोकांस नव्हती ते फक्त त्याची बरीच प्रशंसा करीत उपकार करण्यात अन्न उदक व द्रव्य देण्यास रेवणनाथ मागे पुढे पाहत नसे यावरून कोणत्या तरी गुरुच्या कृपेने या सिद्धी प्राप्त झाली असावी असे मनात येऊन मच्छिंद्रनाथाने शोध काढण्यासाठी अनिमा नरिमा लगिमा महिमा इत्यादी अटी सिद्धीस बोलाविले त्या येताच त्याच्या पाया पडल्या त्या वेळेस नाथांनी त्यास विचारले रेवण सिद्धाच्या सेवेस कोणत्या सिद्धीची कोण योजना केली आहे ते मला सांगा त्यावर महिमा सिद्धीने उत्तर दिले की त्याच्या सेवेस राहण्यासाठी श्री दत्तात्रयाने मला आज्ञा दिली आहे मग हा रेवन्नाथ आपल्या गुरुबंधू होतो असे जाणून त्यास सहाय्य करावे असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले त्याने लगेच तिथून निघून गिरनार पर्वत येऊन श्री दत्तात्रयाची भेट घेतली व रेवन सिद्धीचा सर्व मजकूर कळविला आणि त्याच्या हितासाठी पुष्कळ रथ बदली केली मच्छिंद्रनाथ म्हणाला महाराज रेवन सिद्ध हा प्रत्यक्ष आहेत तर आपण आता त्यावर कृपा करावी त्या ठिकाणी तुमची भेट झाली त्याच ठिकाणी तो तुमच्या दर्शनाची इच्छा धरून बसला आहे ते ऐकून मच्छिंद्रनाथा समागमे घेऊन दत्तात्रय यानासराच्या साह्याने रेवननाथापासी आले तेथे ते, ते, ते काष्टाप्रमाणे कृश झालेल्या पाहिल्यावर दत्तात्रयास कळबळा आला व त्याने त्या रेवणनाथाने पायावर मस्तक ठेवले तेव्हा दत्ताने त्याच्या कानात मंत्रोपदेश केला त्याच्या अज्ञान व नाश झाला मग वज्रशक्ती आराधून दत्ताने रेवणनाथाच्या कपाळी भस्म लावली त्यामुळे तो शक्तिवान झाला नंतर त्याचबरोबर घेऊन दत्तात्रयाने व मचिंद्रनाथ गिरणार पर्वती गेली तेथे त्यास पुष्कळ दिवस ठेवून घेऊन शस्त्रसुद्धा सर्व विद्यात निपुण केले मग तेव्हा आता आपण एकरूप झालो असे भासू लागले त्याचा द्वैत भाव होता सर्व पशु पक्षी नैवर होऊन रेवणनाथाजवळ येत त्याच्या पाया पडत दत्ताने रेवणनाथास नाथपंथाची दीक्षा देऊन मच्छिंद्रनाथाप्रमाणे शस्त्रद्दी सर्व विद्यात निपुण करून त्यास त्याच्या स्वाधीन केले मग ते उभियंता मार्तंड पर्वती गेले तेथे त्यांनी ते ते नागेश्वराचे स्थान पाहून देवदर्शन घेतले व वर मिळून साबरी मंत्र सिद्ध केले सर्व विद्येत परिपूर्ण झाल्यानंतर गिरनार पर्वत येऊन तेथे मावंदे घालण्याचा रेवणनाथाने भेद केला त्या समारंभात विष्णू शंकर आदी करून सर्व देवगण येऊन पोचले चार दिवस समारंभ उत्तम झाला मग सर्व देव रेवणनाथास वर देऊन आपापल्या स्थानी निघून गेले रेवन्नाथ दत्तात्रयाच्या आज्ञेचे पालन करून तीर्थयात्रा कराव्यास निघून गेला त्या काळी मानदेशात विठ्ठे तीर्थयात्रा गावात सरस्वती या नावाचा एक ब्राह्मण राहत असे त्याच्या स्त्रीचे नाव जानविका असे होते एकमेव अत्यंत प्रीती त्यास मुले होती पण ती वाचक नव्हती आठ दहा दिवसापासून ती मुले मरत याप्रमाणे त्याचे सहा पुत्र मरण पावले सातवा पुत्र मात्र दहा वर्षापर्यंत वाचला होता व आता यास भय नाही असे जाणून सरस्वती ब्राह्मणाने अतिहाशाने ब्रह्मभोजन घेतले त्यासमय पंचपक्वाने केली होती या प्रयोजनाचा बेत उत्तम ठेवला होता त्याच दिवशी त्या गावात आला तो भिक्षा मागाव्यास फिरत असता ब्राह्मणाकडे गेला त्यास पाहताच हा कोणी सत्पुरुष आहे अशी ब्राह्मणाची समजूत झाली तेव्हा ब्राह्मणाने त्यास जेवून जाण्याचा आग्रह केला व त्याच्या पाया पडून माझी इच्छा मोडू नये असे सांगितले त्यास रेवणनाथाने सांगितले की आम्ही कनिष्ठ वर्गाचे व ब्राह्मण आहेस म्हणून आमच्या पाया पडणे तुला योग्य नाही हे ऐकून तो ब्राह्मण म्हणाला ह्या कामी जातीचा विचार करणे योग्य नाही मग त्या शुद्ध भाव पाहून रेवणनाथाने त्याचे म्हणणे मान्य केले मग रेवन्ना त्याच्याबरोबर घरात गेल्यावर सरस्वती ब्राह्मणाने त्याच पात्रावर बसविले व त्याचे भोजन होईपर्यंत आपण जवळच बसून राहिला जेवताना त्याने भोजन करून त्याच भोजनास वाढले व नाथाची प्रार्थना केली की महाराज आजचा दिवस येथे राहून उदिक जावे त्याची श्रद्धा पाहून रेवननाथाने त्याच्या म्हणण्यास रुकार दिला व तो दिवस त्याने तेथे ते काढला रात्रीच पुनः भोजनासाठी सरस्वती ब्राह्मणाने नाथाचा आग्रह केला परंतु दोन प्रहरी भोजन यथेच झाल्याने रात्री शोधा लागली नव्हती जास्त नित्यनेमाने उरल्यानंतर नित्यनेम उरल्यानंतर नाथाने तसे शहन केले त्यावेळी तो ब्राह्मण नाथाचे चरण चुरीत बसला मध्यरात्र झाली असता अशी गोष्ट घडली की आई जवळ असलेल्या त्याच्या मुलाचे प्राण सटवीने झडप घालून कासावीस केले त्यावेळेस मोठा आकांत झाला बायको नवऱ्यास हाका मारू लागली तेव्हा तो तिला म्हणाला आपण पूर्वजन्म केल्याचे पापाचे फळ भोगीत आहोत यास्तव आपणास सुख लाभणार कुठून आता जसे होईल तसे होऊ दे तू स्वस्थ राहा मी उठून आलो तर नाताची झोप मोडेल यास्तव माझ्याने येवत नाही जर झोप मोडली तर गोष्ट बरी नाही इतके ब्राह्मण बोलत आहे ते यमाच्या दूतांनी पास टाकून मुलाच्या प्राणाचे आकर्षण केले व मुलाचे शरीर तसेच तेथे सोडून राहिले मुलगा मारण पावला असे पाहून ज्याने मंद मंद रडू लागली तिने ती रात्र रडून रडून काढली काळ झाला तेव्हा नाथाचा सरडका शब्द ऐकू येताच तो ऐकून तो कोण रडते आहे म्हणून सरस्वती ब्राह्मणास विचारले तेव्हा त्याने उत्तर दिले की मुलाचे प्राण कासावीस होत आहेत म्हणून घरात माझी बायको अन्नपणे रडत आहेत ते एकूण मुलास घेऊन ये असे नाताने विप्रात सांगितले त्यावरून तो स्त्रीजवळ जाऊन पाहतो तो दृष्टीच पडले मग त्याने नातास घडलेला वर्तमान निवेदन केला ही दुःखदायक वार्ता ऐकून नातास यमाचा राग आला तो म्हणाला मी या स्थळी असताना यमाने हा डाव साधून कसा घेतला आता यमाचा समाचार घेऊन त्यात जमीन दोस्त करून टाकतो असे बोलून मुलास घेऊन येण्यास सांगितले मग सरस्वती ब्राह्मणाने तो मुलगा नाथापुढे ठेवला त्या प्रेताकडे पाहून नाथास परमखेत झाला मग तुला एवढाच मुलगा की काय असे नाथाने त्यास विचारल्यावर हे सातवे बालक म्हणून ब्राह्मणाने सांगितले व म्हटले माझी मागची सर्व मुले जन्मताच पाच दिवसाच्या आत मेली हाच फक्त दहा वर्ष वाचला होता आम्ही प्र प्रारब्धहीन आमचा संसार सुफळ कोठून होणार जे नशीब होते ते घडले याप्रमाणे ऐकून नाथाने सरस्वती सांगितले की तू तीन दिवस या प्रेताचे नीट जतन करून ठेव हो। हे असे असेच राहील आता मी स्वतः जाऊन तुझी साथी बाळे घेऊन येतो असे सांगून नाथाने अमर मंत्र मुलाच्या अंगास लावले व या नसराच्या योगाने तो ताबडतोब यमपुरीस गेला नाथास यम धर्मसिंहासनावरून उतरला व त्यास आपल्या आसनावर बसून त्याने षोडोपचाराची पूजा केली आणि अतिनम्रपणे येण्याचे कारण विचारले तेव्हा रेवणनाथाने सांगितले यमधर्मा मी सरस्वती ब्राह्मणाच्या घरी असता तू तेथे येऊन त्याच्या मुलाचा प्राण कसा घेऊन आलास आता न घडावी ती गोष्ट घडून तर चिंता नाहीत परंतु त्याचा पुत्र परत दे आणि त्याचे सहा पुत्र कोठे ठेवले ते आहेत तेही आणून दे हे न करशील तर माझा राग मोठा कठीण आहे तुझा फडशा उडून जाईल तेव्हा यमधर्माने विचार केला की ही जोखीमदारी आपण आपल्या अंगावर घेऊ नये शंकराकडे मुक्त्यारी आहेत असे सांगून त्यास कैलासास धाडावे मग तिकडे पाहिजे ते होवं असे मनात आणून तो त्यास म्हणाल महाराज माझे म्हणणे नीट लक्ष देऊ नाही का विष्णू शंकर व ब्रह्मदेव हे तिघे या गोष्टीचे अधिकारी आहेत आणि हा सर्व कारभार त्यांच्या आज्ञेने चालतो या कामाचा मुख्य शंकर असून आम्ही सारे त्याचे सेवक आहे जास्त मारण्याचे व तारण्याचे काम आमच्याकडे नाही सबब आपण कैलासात जावे व शंकरापासून ब्राह्मणाचे सात पुत्र मागून न्यावे ते तेथेच त्याच्याजवळ आहेत त्याचे मन वळून आपला कार्यभाग साधून घ्यावा ते एकूण रेवणनाथ म्हणाला तू म्हणतोस हे काम शंकराचे आहे तर मी आता कैलासात जातो असे म्हणून तेथून रेवणनाथ उठून कैलासात शंकराकडे जाव्यास निघाले अशाप्रमाणे श्री नवनाथ भक्तीसार कथेचा अध्याय पस्तीसावा येथे संपन्न झाला तर आपण पुन्हा भेटूया पुढल्या अध्यायामध्ये श्री नवनाथ भक्तीसार कथा अध्याय छत्तीसावा तोपर्यंत जय श्री गुरुदेव दत्त